नमस्कार मित्रांनो, Yogdan foundation च्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्व प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या एपिसोडमध्ये आपण जाणून घेणार आहोत पक्षी घरटे बनवण्यासाठी कशाचा उपयोग करतात. तर मित्रांनो, घरटे बनवण्यासाठी पक्षी गवत, काड्या यांचा उपयोग करत असतात. कापूस, दोरींचे किंवा सुतळीचे तुकडेसुद्धा ह्याच्यामध्ये वापरले जातात. त्यामुळे घरटे आतून मऊ आणि उबदार बनते. प्रजननाच्या काळात नर व मादीची जोडी जमल्यावर पक्षी घरटे बांधण्याच्या तयारीला लागतात. घरटे ज्या भागात बांधायचे ते निवडण्याचे काम नर करतो, तर प्रत्यक्ष घरट्याची जागा मात्र मादीच ठरवते. आपल्या चोचीचा व पायाचा उपयोग करून सामान्यपणे मादी घरटे बांधत असते. काही थोड्या जातींमध्ये फक्त नरच घरटे बांधतो, तर काही जातींमध्ये नर व मादी हे दोघंही मिळून काम करत असतात. पक्ष्यांची घरटी गवत, काटक्या, झाडांची साल, पिसे, कागदांचे तुकडे, चिंध्या, दोऱ्यांचे तुकडे, चिखल, केस, तंतू इत्यादी पदार्थांचा उपयोग करून बनवलेली असतात. पक्ष्यांची घरटी विविध प्रकारची असतात. काही अगदी साधी तर काही अतिशय कुशलतेने तयार केलेली असतात. टिटवीचे घरटे अगदी साधे आणि सरळ असते. मनुष्यवस्तीला सरावलेल्या चिमण्या किंवा साळुंक्या घरातील वळणीच्या जागी किंवा तिरक्या बसवलेल्या फोटो फ्रेमच्या मागे चिंध्या किंवा अन्य तंतुमय पदार्थांचा वापर करून जमेल त्या आकाराची घरटी बांधतात. कबुतरे इमारतीमध्ये मिळेल त्या जागी अंडी घालण्यासाठी काड्या काटक्यांचा वापर करून आपली ओबडधोबड घरटी तयार करत असतात. बुलबुल व नर्तक यांची घरटी बागेच्या कुंपणावरील झुडपात किंवा फांद्यांच्या बेचक्यात पानांच्या आड काटक्या व तंतूंचा वापर करून विणीच्या हंगामात बांधली जातात. ही घरटी वाट्यांच्या आकाराची व सुबक असतात. कावळे, घारी, बगळे व करकोचे हे पक्षी विणीच्या हंगामातच झाडांच्या फांद्यांच्या बेचक्यात काड्या काटक्यांच्या साहाय्याने घरटी बांधतात. वेड्यावाकड्या काटक्यांपासून कौशल्याने बांधलेली घरटी वाऱ्याने झाड कितीही हलले तरी मोडून पडत नाही. येणाऱ्या पावसाळ्याचा अंदाज घेऊन हे पक्षी झाडावर त्या त्या तेवढ्या तेवढ्या उंचीवरती घरटी बांधत असतात. कोकिळासारखे पक्षी आपली स्वतःची घरटी बांधत नाहीत, हे मात्र अपवादात्मक आहे. ते कावळ्यासारख्या अन्य पक्ष्यांच्या घरट्यात त्याचे अंडे घालतात आणि मूळ पक्ष्याचे एक अंडे घरट्यावर ढकलून देतात. एकच कोकिळा अनेक कावळ्यांच्या घरट्यात आपले एक एक अंडे घालते असते. पोपट, घुबड व धनेश हे पक्षी झाडांच्या ढोलीमध्ये घरटी तयार करतात.
खंड्या व वेडा राघू पक्ष्यांची घरटी जलाशयाच्या काठी उतारावर उघडणाऱ्या बिळात असतात. बिळाच्या पोकळ जागेत अंडी घालून ती उबविण्याचे आणि पिलांना चारा भरविण्याचे काम नर व मादी करते. सुतार आणि तांबट हे पक्षी वटलेल्या वृक्षाच्या बुंध्याचे लाकूड कोरून त्यातील पोकळ घरट्यांमध्ये आसरा घेतात. सिंपी पक्षी बदामाच्या पानांसारखी रुंद पाने कौशल्याने जुळवून त्यांच्या कडा धाग्याने शिवून आपली घरटी तयार करतो. आतील अस्तर कापूस किंवा मऊ पिसे वापरून आरामदायक केलेले असते. त्यांची घरटी जमिनीपासून जवळपास 1 मीटर उंचीपर्यंतच असते. बरोईंग आऊल जातीचे घुबड जमिनीतील बिळात घरटे करून राहतो. स्वॅलो व स्विफ्ट या पक्ष्याची घरटी लाळ मिश्रित चिखलाच्या गोळ्यांनी बनवलेली असून वाडग्याच्या आकाराची ती असतात. पुलांचे छत व खांब आणि इमारतींच्या भिंती यांना ही घरटी चिटकलेली असतात. नैसर्गिक गुहांमधून त्यांच्या वसाहती नेहमीच दिसायला मिळतात. सुगरण पक्ष्याची घरटी जलाशय काठावरील झाडांच्या फांद्यांना व माडांच्या झावळ्यांना लटकलेली असतात. शत्रू तिथे पोहोचू नये हा त्यामागचा त्यांचा उद्देश असावा. अरुंद मानेच्या उलट्या टांगलेल्या व फुगीर बाटल्यांसारख्या आकाराच्या या सुबक घरट्यांचे बांधकाम प्रथम नर सुरू करतो. हे काम घरट्याच्या मानेपर्यंत आल्यानंतर माद्यांचा थवा, घरट्यांची आणि बांधणाऱ्याची निवड झाल्यानंतर नर मादी मिळून घरटे पूर्ण करतो. घरट्याची जागा सुरक्षित नसेल किंवा ते पसंत नसेल तर त्या नराला जोडीदार मिळत नाही. घरटे बांधण्याचे कौशल्य जर नरापाशी नसेल तर त्याची वंशवेल खुंटते. नैसर्गिक निवडीचे हे एक अत्यंत उत्तम उदाहरण आहे. आफ्रिकेतील सुगरण पक्ष्यांच्या काही जाती झाडावर एकच मोठी वसाहत उभी करतात. या वसाहतीत अनेक घरटी असून प्रत्येकाला स्वतंत्र दार असते. काही बदके, जलकपोत हे पाण्यावर तरंगणाऱ्या वनस्पतीजन्य पदार्थांवर तरंगती घरटी बांधतात. गिधाडांची घरटी उंच कड्याकपाऱ्यांमध्ये असतात. तसेच गरुडाचे घरटे असेच कड्याकपाऱ्यांमध्ये किंवा झाडावर उंच ठिकाणी असते. गरुड फांद्यांच्या बेचक्यात लहान मोठ्या झाडांच्या वाळलेल्या काटक्यांचा वापर करून 2-3 मीटर व्यासाचे खोलगट असलेले भक्कम घरटे तयार करतो. आतील बाजूला गवत व पानांचे अस्तर लावलेले असते. गरुडाचे कुटुंब तेच घरटे नीटनेटके करून पिढ्यानपिढ्या वापरते. उंच ठिकाणी असलेल्या या घरट्यातून त्यांना आजूबाजूचा मोठा परिसर आणि त्यातील भक्ष्य सहज पाहता येते. हा त्यामागचा त्यांचा उद्देश असतो.
तर मित्रांनो, ही होती पक्ष्यांच्या घरट्यांबद्दलची माहिती. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.